आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. शस्त्र परवाना काढण्यासाठी राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांच्या नावाने एका व्यावसायिकाला गंडा घातल्याचा प्रकार ambarnath मध्ये समोर आलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी एका भामट्याला अटक केली आहे.
अतुल पेठे असं या भामट्याचं नाव असून तो ठाण्याला राहणारा आहे. ambarnath च्या उमेश पवार यांनी शस्त्र परवाना काढण्यासाठी अर्ज केला होता. यावेळी तुमचं काम गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्याकडून करून देतो असं आमिष दाखवत अतुल पेठे या भामट्याने पवार यांच्याकडून तब्बल 9.5 लाख रुपये उकळले. मात्र वर्ष उलटूनही परवाना न निघाल्याने पवार यांनी चौकशी केली असता त्यांचा अर्ज फेटाळण्यात आल्याचं त्यांना समजलं. तसंच त्यानंतर पेठे यानेही पवार यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे पवार यांनी पोलिसांकडे धाव घेत याबाबतची तक्रार नोंदवली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत पेठे याला बेड्या ठोकल्या. पेठे हा पूर्वी एअर इंडियामध्ये केबिन क्रू म्हणून काम करत होता. त्याच्या चौकशीत त्याच्यावर यापूर्वीचेही 8 वेगवेगळे गुन्हे दाखल असल्याची बाब समोर आली आहे. मात्र रणजित पाटील किंवा कुठल्याही मंत्र्यांशी त्याचा संबंध नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. शुभम साळुंखे, Swanand media, ambarnath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.